Audio Jungle.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी राज पाटील, शेतकरी संघटनेचा कोकण विभागीय अध्यक्ष. आज आम्ही कार्तिक मोटर्समध्ये गाडी बुकिंग करायला आलो होतो. टाटाची गाडी घेतलेली आहे गोल्ड. आणि या शोरूमचे मालक आपल्या आगरी समाजाचे एक चांगले उद्योजक म्हणून आज कार्तिक मोटर्सच्या नावाने त्यांचं नरेन गोरटकर यांचं चांगलं मार्केटमध्ये नाव झालेलं आहे. तुम्हाला एक गोष्ट अशी माहिती करून देतो की कार्तिक मोटर्समध्ये आल्यानंतर कुठल्याही प्रकारची फसवणूक होत नाही आणि होणारही नाही, याची मी स्वतः एक जबाबदार आणि मी स्वतः एक त्याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्हाला सांगतो, आगरी समाजामध्ये या फील्डमध्ये असलेला हा पहिला माणूस असेल आणि चांगल्या प्रकारे आज तो जवळजवळ 7-8 वर्ष झाली तुम्हाला या फील्डमध्ये, मी जवळजवळ 15 वर्ष झाले सांगतात ते, आणि फसवणूक होत नाही म्हणून 15 वर्षाची ही जी काही त्यांची जी काही हे चालू आहे, पुढचे जी काही लाईन चालू आहे ती सुरळीत चालू आहे. आणि एक गोष्ट अशी का आज जीएसटीचा संभ्रम निर्माण झाला का सरकारने जीएसटी कमी केली, हे कमी केलं, ते कमी केलं, पण इतर ठिकाणी थर्ड पर्सन डीलर करून फसवणूक होत आहे, ती तशी फसवणूक इथं होत नाहीये. इथं सरळ सरळ त्यांनी जो काही आम्हाला कोटेशन दिला त्याच कोटेशन वरती तुम्हाला हप्ता येईल, तुमची गाडी याच कोटेशन मध्ये सोडली जाईल. पण इतर ठिकाणी तुम्हाला या स्कीम आहे, त्या स्कीम आहे, टीव्ही देतो, हे देतो, तुम्हाला गाडी देतो, हे दाखवून लोकांची फसवणूक होते. म्हणून एक गोष्ट सर्वांना सांगतो का कार्तिक मोटर्स मध्ये या आणि कार्तिक मोटर्स मध्ये येऊन गाडी तुमची जे काही घ्यायची असेल तर ती गाडी घ्या. कारण का माहितीये का, आगरी समाजाच्या माणसाला मोठं केलं तर आपल्या समाजाला त्याचा उपयोग होईल, समाज मोठा होईल. समाज मोठा करण्याकरताना तुम्हाला त्याचं पाठबळ मिळेल. जर कोणाला गरज लागली कुठं काय तर आम्ही फोन केला तर कार्तिक मोटर्सला आमचं नरेन गोरटकर कधी आपला हजर असतो. आज तुम्हाला सांगतो, नरेन गोराटकरचं शेतकरी संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष पद आहे आपल्याकडे, आणि जिथेही काही कुठं काय गरज लागली तर आपण त्याला फोन करू शकतो ना. आपण आपल्या माणसाला बिझनेस दिला तर आपला माणूस मोठा होतो, आपला समाज मोठा होतो. समाजामध्ये जे काही लोकांना त्रास असेल, ज्यांना कुठे काही प्रॉब्लेम्स असले तर आपण ते प्रॉब्लेम्स त्याच्या थ्रूनी सॉल्व्ह करू शकतो. या करताना ही व्हिडिओ करतोय. बाकी या व्हिडिओच्या पाठीमागचा काय बिझनेस यावा आणि बिझनेस तुम्ही आम्हाला दिला पाहिजे अशातली काही पार्श्वभूमी नाहीये, पण आपण आपल्या माणसाला प्राधान्य दिलं पाहिजे जसे इतर लोक आपल्या माणसाला प्राधान्य देतात. आज तुम्हाला सांगतो, इतर समाजातले लोकही इथं बिझनेस करत असतील, ते त्यांच्या लोकांना प्राधान्य देतात, तसं आपण नरेन गोरटकरला प्राधान्य दिलं पाहिजे. आपल्या टेंभोली गावचे आपले ग्रामस्थ आहेत, आपला भूमिपुत्र आहे, आपल्या भूमिपुत्राला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आणि आजचा दिवस म्हणजे आज आपल्या आगरी कोळी समाजासाठी सर्वात मोठा दिवस आहे. दिबा पाटला साहेबांची आज जयंती आहे. ही सर्वात मोठी चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी की आपण आजच्या दिवशी कार्तिक मोटर्स मध्ये गाडी बुकिंग केली. जय जिजाऊ, जय शिवराय.